neral पूर्व परिसरात बदलापूर इथून आलेल्या एका चार वर्षीय मुलाचा स्विमिंग पूलमध्ये बुडून मृत्यू झाला. अयांश अभिजित निवाळकर असं मृत मुलाचं नाव असून तो आपल्या आईसोबत फिरण्यासाठी neral इथे आला होता. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास अयांश आपल्या आईचं लक्ष चुकवून स्विमिंग पूलजवळ गेला आणि तिथेच पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. बदलापूर शनी मंदिर परिसरातील मनोहर निवास इमारतीत राहणारे निवाळकर हे चार वर्षीय आयांश मुलगा आणि आई असे फिरण्यासाठी मैत्रिणींसोबत सकाळी neral इथे आले होते. निवाळकर आणि त्यांच्या मैत्रिणी नेरळजवळील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील आशीर्वाद विला या फार्म हाऊसवरील बंगल्यात मुक्कामाला राहिले. त्यांच्यासोबत त्यांची लहान मुलं देखील होती. पाच महिला आणि एक पुरुष, त्याचसोबत लहान पाच मुलं असा ग्रुप होता. दुपारचं जेवण करून या महिला बंगल्याच्या टेरेसवर गप्पागोष्टी करण्यासाठी बसल्या असताना लहान मुलं बाजूला खेळत होती. यावेळी निवाळकर यांचा चार वर्षीय मुलगा आयांश आईची नजर चुकवत बंगल्यामध्ये असणाऱ्या स्विमिंग पूलजवळ गेला आणि पाण्यात पडला. ही घटना सायंकाळी चार वाजेच्या सुमारास घडली. सुमारे पंधरा मिनिटं हा मुलगा पाण्यात पडून होता. आपला मुलगा कुठे दिसत नसल्यानं निवाळकर या मुलाला शोधत होत्या. दरम्यान मुलगा स्विमिंग पूलच्या पाण्यात पडल्याचं दिसून आल्यानं आईच्या पायाखालची जमीनच सरकली. आयांशला neral प्राथमिक आरोग्य केंद्रातील उपस्थित डॉक्टरांनी त्याचा पाण्यात गुदमरून मृत्यू झाल्याचं यावेळी सांगितलं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.